डन.
तू काय करायचं रे?
काय करायला रे?
हा?
काय करू बाबा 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 बाबा.
ते म्हणत बिर्याणी करायची.
बिर्याणी.
बिर्याणी. आव. बिर्याणी किती काय करायची बघ आधी. तू काय करायली बाई?
रगत यायले ना म्हणे आव.
आव.
हम्म.
दीदी, काय करायलीस तू?
हो.
भज.
भजे कशाला करायली?
मला काय माहिती तुम्ही आणणार म्हणून.
संपला ना आता सारावण. आव, लय म्हणत होतीस ना, कवा आणता मटण आणि कवा आणता मटण. आता भजी तळीत बसलीस होय, कांदेन बटाटेन करीत. बंद करते तिथे.
का फेकून देऊ का हे?
आपली मोठी प्लेट.
ते बघ ना.
काय बंद करायचं हा, तुला आता झाकून.
झाकून ठेवलं.
हा, पुन्हा आता बिर्याणी करते दाखवते.
हा.
चुलीवर करते बिर्याणी आज. आपल्याला नका ह्याच्यावर, हे गॅसवर त्यांचं ते पडू.
बरं बरं, करा आता. बोल तू.
ए बाई, काय करतेस तू? हाय दिदू.
हम्म.
गारडीस काय तरी सांग की.
आई थांब ना, मला पुन्हा ध्यानात राहत नाही.
म्हातारी झालीस का? म्हातारी झाल्यावर ध्यानात राहत नाही. ऐक की.
पहिल्यांदा करू दे पुन्हा सांग.
ऐक की, त्यात तेल टाकणार असलीस तर टाक, कढई जळून चालली आहे.
मटण आणले, हिनं काय केलंय बघा. कांदा न बटाटेन हाय का, मस्तपैकी भजी करायली. ऐ पोरी. चाटून बी बघायली हो. बनाय बघायच्या आधीच, करायच्या आधीच चाटून बघायली, पीठ उष्ट करायली.
तसं नसतं बरं, खरं टांगड बघत असतं.
पप्पा तेल.
आलं करा संगा. दिदी, आपल्या दोघीत लिंबू होतं गं एक. आपल्या दोघी पुरतं झालं तरी बाद झालं की थोडं ते सांगा तिकडं.
काहीच नाही घेणं देणं.
आज लवकर स्वयंपाक केलाय मी, बिर्याणी फिर्याणी करून ठेवली आणि तुम्ही इकडे तिकडे पळायला आहे का नाही? हा, तुम्हाला मटण आणलं, तिकडे बी आणलं, इकडे बी आणलं. इकडे जेवायचं का तिकडे जेवायचं तुला?
दोन्हीकडे.
कसं काय? पोटाला पोट बांधलंस का काय केलं दोन्हीकडे बी?
काय भैया?
मटण नाही, माशी.
तिकडं मटण आहे, तिकडे मटण आणलंय, मटण दिलंय मी, चिकन दिलंय आणि इकडे बी मी बिर्याणी केली.
मला सर्दी आली म्हणून तिकडे मासे खायला थोडी.
मग कोणतं तरी एकच खाय, एक तर मासे काय नाही ते एक तरी एक घेते.
दोन्ही बी खायचे.
जाऊंगा.
ए, तुला बिर्याणी खायची का मासे खायचे का? तिकडं मटणाची भाजी खायची आहे.
ए शिवम्या, माझी जागा आहे पण.
ते तिकडे ती घेते ती तुझ्या पाठीमागली.
मामा
नाही.
लय आपल्या पिलेटी बरोबर आहेत का पिलेटी?
बाहेर येता.
बघ आपल्या खरकडा पिलेटी कवर बी तिथंच तसेच राहायला दिना बोलताना पाठीमागलं बाई.
प्लेट म्हणलीस की का धर.
लईच पाहिलं पहिलं तोंड आहे.
पुढे पुढे.
काय करू ना?
वाढ.
बघा.
सरळ बस ना बाबा. तुम्हाला काय करायचंय?
दोन्हीकडे खायचं.
हे तर जेवा दोन्ही गणा फोन करता, एकटं जेवा. चला.
मग.
मग उलटाना माहितीस का? उलटाना खायचं चक्कर पाठी. आधी बस ना सांग.
हम्म?
अलीकडे ये ना अलीकडे.
पप्पा कुठे आहे?
येऊ फोन गेलो.
त्यांना म्हणते मला भाकर खायची.
मला आधी माया पिली वाढ.
हा मग बा.
भाकर खायची?
थांबा हं.
संगीत.
भाकर नाही रे, बिर्याणी केलेली आहे. बरं बाबा. हसायला का येडी दिसायला काय रे मी?
तुला कोण हसायले?
मग कोणाला हसायला लागलास?
बाहेर.
तो शिवम्या.
तू चलत येत होतास, फोन लावला होतास तेव्हा कुठं होतास? चलत गेला होतास? हा. <laughs> हे 5 दिवसानं हे रिटायर होते त्याच्या कामापासून, तर मग गाडी तुझीच आहे.
अभि मामाला दूध भाकर.
बोल जय बाप्पा की हा.
हा.
दूध भाकर.
दूध भाकर आहे इथं, बिर्याणी आहे बिर्याणी.
अय दादा, अय, 5 मिनिटं बस तिला वाढू दे.
बघ की.
वाढू दे पहिला बसतो. कान गरम झालाय कसं आहे.
नाही
जर बाया.
मला कळताना हा.
हो, मला नाही तर.
कुणाला दिलंस तो?
तुला घे.
हा, बाईला दिले. लय अंगठा दुखायला.
पळी घे. ह्या उलताना काय येणार ना जायना देत असते फेकून तिकडे मी.
पळी नाही आपल्याला.
हे इथं पळी आहे. पळी नाही आपल्याला.
मिरची टाकली काय?
मिरची टाकली, चट टाकली, काय पाहिजे ते.
आई, भात कशाला वाढलास रे दादा? लय मोठा वाढू नको.
मग काय घेऊ लय मोठं?
अब मामाला साखर.
लय मोठं वाढू नको म्हणले म्या.
बरं आहे. धर तुला.
साखर भात.
धर मग तुला.
शर्वा करायला पाहिजे होता.
हां, खा. मग तुला काय करायचं आहे? हे काय?
मला नाही माहित.
का टाकायचं असं?
त्यांच्या ताटापुढे जायला ना माझ्या बाय.
पुन्हा मटण टाक का?
पाणी.
बस का?
पाणी.
तर बाप कवाची गेली तर अगं?
ए खरं पप्पाला एकदम राहावं आपण खायला तर.
पप्पाच नाही तर आम्ही आलो.
आता येतो म्हणले ते.
हा, आले हा.
कुठे गेले तर?
आले का? चला चला वाढायला चला.
टीव्ही लावा ना.
हा हा हा.
तुम्ही फिवी काय नाही लावायची रे बाबा, गपची बसा.
हा दोन.
व्हिडिओ काय पांढरं करते?
हम्म?
काप नाही ना.
इळा नाही की बताई बी नाही पुन्हा.
अरे बाहेर इळा ठेवलेला आणतात का तेवढा?
आणतो आणतो.
आणतो आणतो.
जेव ना.
जेवला.
जेवाच लागलो, टाटच वाढलं होतं. केस इचकटल्यामुळे डबल आलं.
केस हीच काढले म्हणून रातच्या कोणाला दावायचे आता केस
नाही
पॅटर्न आहे ती पॅटर्न.
भाकर खायची सोडून.
करमत नाही का?
Bad luck.
Bad नाही, तुझं पॅटर्न आहे ते पॅटर्न.
पुढे सरक केस म्हणून थोडं पुढे सरकलं नाही जावायचं.
अय तुला मी असला मारेन.
बंद कर बंद कर. लय गार लागायले.
आलो बाबा. मम्मी सकाळी बताई तू घेतली होतीस. तुला द्यावं इळा.
हा.
अरे लावू नको रे.
दाब
ए, तुमचं ते फॅन नाही बरं उचलून काय करायचं? केस करून टाकायचं
तुझं न्याजा बरं ते आणलं.
घरामध्ये खरंच आणलं त्या नाही फॅन.
न्याजा बरं.
नाही आलं इथं बसावं.
काय तो फॅन
तनु जवळ बसा. तनु आले सरक.
फॅन तो निबर तुला घेतला ना फॅन. काय तुला दोष केस काटायचं ते हिसकट नेऊन वाऱ्याने.
बघा ना.
उगाच.
दिलं का तुम्ही?
तिथं माणसाला लागलं हे वाजायला.
बाबा.
लिंबू आहे.
ठेवा ना काय.
बरं झालं बाबा लिंबू आहे ती.
हम्म.
सगळं उद्या काय काम आहे रे तुला?
मला उद्या होय किती सहा टायले माझ्या जीवावर.
हम्म?
कसं आहे?
सहा टायर माझी म्हणजे.
सहा टायल्या
हा टायल्या.
हात गिरशील.
माझ्या जीवावर.
टाकून द्यायचं.
हात गिरशील का?
विचार काय ना.
हा, राऊंड टेबल.
राऊंड टेबल आहे का? मग राटावून काम आहे तुला.
दीदी, मला एक लिंबू दे ना.
लिंबू खतम.
राटावूनच काम आहे तुला उद्या.
पुन्हा सुकानाचं काम आहे.
काहीच नाही लिंबूमध्ये या.
लिंबू खल्लास. हिरवे हिरवे घेतले तर आईला म्हणत होते मी.
तुला आता हे ट्रॅक्टरचं सीझन आहे तो सुट्टी नाही बघ.
पिवळे होते आई मोठ्याला बी होते. घे म्हणलं तर.
जरा वेल्डिंगला जरा जपून. थोडं डोळे जरा इकडे तिकडे फिरवायचे.
काय
सारखं ते वेल्डिंगकडे बघत आहे पुन्हा रातभर पाणी गाळीची डोळ्यात.
हा.
धर मग पिलता येलं तर पिल.
दे मला ते साईडचं दे.
काय?
लिंबू.
पाणी.
पाणी त्याच्यात नाही करा आणलं भरून ते जार कशाला आणलाय तो?
खरं आज झार भरायचा राहिला माझ्याकडून.
आणि मला पाणी काय आणलं?
जार इथं ठेवायचा मधात.
नाही नाही नाही, जेवताना उठवा
तो गिलास आहे तिथं.
अरे ते चिंचोनच्या वाटाला काय की तसलं जायचं आणि त्यातून भरून आणायचं.
उठवा.
काय?
सोप्या सोप्या.
आता घरचं पाणी भरायला आणलं म्हणून सोप्या सुधारायला.
हम्म.
विकत आणलं की वागवलं आपल्याला.
माहिती मला विकत आणलंय. अय, तिथं जायचं, पाणी आणायचं, जार भरायचं.
इतके दिवस घरात म्हणलं विकत नाही तर कसं आणलं?
तो म्हणतो जर सोपे सोपं जायचं आणि विकत काय कुठून भरून आणायचं मग?
पाणी आणायचं तिथून भरून 20 रुपयाला.
ते पाणी आणायचं र, ते असलं गार पाणी.
गार लागतोय मस्त.
आणि त्याची सवय झाली मला बी.
ह्याचं बी गार लागतंय.
मला पण.
मला बी त्याला घरच्या पाण्यानं ताणच हटायला.
मला तर घरचंच पाणी
मस्त बिळबिळ व्हायला या. मग
हाडूकच टोचतच गेलोय मला.
काय करायला लागतो नेमकं?
काय पाहिजे?
पाणी.
पाणी नाही भेटत.
जनतेला पाणी उचकी लागली.
हा.
<laughs>
हां, आहे की पाणी आहे. बरं.
पचन का नाही रे?
काय पण होत नाही.
का मग
पोलीस काय असते?
हळू खातेस वाटतं.
तेवढंच तेवढं ते बी.
नाहीच खात.
इकडे किती म्हणजे आपल्या इथे?
एवढं गेलं आहे मी खरं.
नाहीच गेली मला वाटतं.
अरे दगड दगड पाचवायची ताकद.
तुला साधं मटणाचं हे होत नाही.
फक्त ते हे पचन वाढवते ना.
तेवढं गेलं.
नाही खात बाबा काय.
बस जाऊ दे.
तेवढं गिळूस तर काय झोपला होतास का काय?
त्यानं बघितले जाताना.
आपण पोट फाडू काय ताण नाही खा. हाडू कुटायची हुडकू. आता काय होय?
माझ्याकडे टाक राहील तर पण ते बी घ्यायचं.
<laughs> तुला एवढं कळू नाही हाडू खायला?
मी बघितलं नाही त्याला, असं घेतलं आणि डायरेक्टच गेलं.
म्हणजे तू भात चावीत नाहीस?
जे बी जास्त भात चावते ते डफर होतं.
गबर होते.
हम्म.
आता तापाय ठेवलं की.
जेवण कर ना.
कापायची का?
गरम करा तुला. गरम झालं की तुला आवाज मारतो.
इथं ठेवू का हे?
हो ठेवा. हे केलंय का? स्वयंपाक झाला नाही का?
झालं.
झालं का? तुला काय द्यायचं?
बस.
सगळे मुख्यानंच खायला चांगलं झालंय का नाही काय कोणी काय बोला ना.
हम्म.
चांगलं झालं ना, चांगलं झालं.
हा.
कोरडा झाला जरा, पातळ पाहिजे तुला जरा.
हम्म. हम्म. शरवा फरवा पाहिजे आता. काय तर कापायचा पारवाच. <laughs>
ह्याला ह्याला भात वाढ.
कोणाला वाढते का?
कोणाला?
सगळ्याला आहेत वाढायला.
काय झालं? झोपायला लागली भीती. जास्त झाले.
दीड महिना झाला गप्प बसले लेकरं. <laughs> हा, दीड महिना गप्प बसले गप्प.
बघा ना.
बसल्यामुळे इतकं वाढतं का?
हा.
खा, कचून आणलं खा.
अरे ताण व्हायलाय रे, जेवलो आज मी, जेवलो बी नाही माहिती का?
दीड महिना, दीड महिन्याचा करता.
का?
करताना मी जेवलो बी नाही आज.
टायमाला जेवण पाहिजे ना.
ढेरी म्हणून फुगली होती, जेवूच
कसं
नाही पण
वाटलं नाही.
नाही का?
नाही पण फुगली होती.
मै बी मला असं होईल होतं.
मला बी सकाळी सकाळी
दापाच फिक्स आहे.
मला वाटत होतं हे दोन तीन
येऊन आणला पेला.
शेव कमी कर, कमी कर.
भाकरी खाल्ल्या आणि
जेवढं खायचं तेवढं खा, बाकी
राहिलेलं राहू दे, मी खातो.
हाय हाय, जेवायली.
त्यानं गेली हात गाव डोक्याला.
तिला एवढी दिसली ना.
हा.
माहिती ना.
दे.
तिची केस कमी केले तर उबदाऱ्या दिसायली हं.
हम्म.
कापले काय केस तिचे?
कुणी कापली होती?
होय हा.
मम्मी ना, मम्मी ना.
मम्मीने कापले केस.
कसं दिसतंय बाबा?
पार्लरवालीनं.
हम्म?
मम्मीला कठीण.
तुला दिसलं आमचं लेकरू आम्हाला माहिती का? कटिंग केली की जरा मोठं दिसतं, कटिंग नाही केली की आरबाळ खाटा बी राख राख राख.
मनीषा मामी.
विषय मावला चांगली कठीण येते गेला.
नाही, पार्लरवालीने केली.
बाबा.
ना कठीण बरेच दिवस केली तर माणूस लगेच उबदार येते आणि पुन्हा केस बी वाढते.
मग करू का मग?
दीदीची बी लई दिवस होती. पाणी घे, पाणी घे.
तू लय दिवस होती कटिंग दिली आहे.
हा, चांगलं पाचवी सहावी पर्यंत होतं.
तुला कळत ना?
इतकीच होती इतकी.
दे पाणी.
दीदी नाही, मावला म्हणायचं.
नाही का अजून एक फोटो आहे हुंडीचा, अशी खाटा बसलेली आहे असं.
लहानपणचा
आई.
खाटा बसलेली आपल्याला खाटच नाही.
बाजूवरचा आहे का?
खाटा बसलेली.
फोटोत बघ ना, खातावर आहे का बाजावर आहे,
दाखव.
लगेच कळत ना.
कवाचा?
तिऱ्यात.
तिराचा.
हम्म.
तिराला खाट का?
तिला कुठं बाज नाही आपण.
तिराला बाजू होती.
हे?
नव्हती.
अंकुश तिच्या घरातला असं खाट त्याला होता. कोणचा आहे ते अंकुश? पलीकडला कोण आहे?
अंकुशाचा. तुमच्या घरी केव्हा आवडले?
असाच होता बाबीला.
संध्याकाळची ती भाजी भारी लागली रे मग.
रात्रीची.
हो.
डाळ का?
पनीर भाजी.
पनीर भाजी खाऊ की त्या.
मी म्हणलं, मला असला भारी विचार आलता. मी म्हणलं, वा भयाला आज आवडली म्हणजे भाजी नाही पनीर भाजी केली.
पायलीचा, किशाचा, दीदीचा.
अरे आजची भाजी नुसती खरड झाली.
कोणी केली? मम्मी.
आज रोज सारख्याच भाज्या होत असतात काय? कवा तरी मागं पुढं होणारच की.
बरोबर मीठ बी दिलंय, मला वाटलं मीठ नाही म्हणूनच मला दिलंय काय की.
त्या भाजीत नव्हतं टाकायचं, वरच्या भाजीत टाकायचं होतं, म्हणून त्याला खरट लागलं बघाय.
100% मला वाटलं आहे ना, मला मीठ कळत नाही म्हणून मीठ दिलंय.
बरं बरा तो डबा उघडीला असतो.
आहे ना, नाही मी केलं.
ती वरल्या कडीला ती काय असतं म्हणता ते का?
कमी जास्त लागलं तर ते टाकीत असते, तर पुन्हा कोणाकडे नसलं काय झालं जेवताना मीठ कमी जास्त असलं
आणि तुम्हाला
त्या दिवशी मीठ नव्हतं.
तर डाळ
काय मीठ दिलं म्हणून काय खाऊन बघायचंच नाही, दिलंय म्हणून वरून टाकायचं
इकडं की डब्यात
नाही, मला वाटलं मग कळतच नाही म्हणून त्यामुळे आईने दिलं वाटतं, मग भाजीत मीठ
अजून ते.
मी तुला वरच्या
कमी असेल.
पहिला अर्ध्या डब्यातली भाजी फेकून देतोय.
भाजीत टाकायचं होतं सगळं.
सोयाबीनच्या भाजी टाकायला दिलं.
मी त्या डाळीमध्ये टाकले.
का तेल लय येते?
सोयाबीन मध्ये डाळ.
तेल कमी टाका ना.
खरंच रे.
खाली नुसतं पाणी, वर नुसतं अशी
आणि डबी टाकले ना, राईट राईट राईट.
काढली का करीचा थर
हम्म, हम्म.
डाळ केल्यावर डाळ खाली बुडाला बसत नाही.
भाजी खाऊ बी वाटत नाही.
वरण केल्यावर, वरण केल्यावर.
काय करा, पाणी कमी टाका.
तेल कमी टाका भाजी. शेंगाच्या बी भाज्या होत्या का, त्यात बी लई तेल होतं, असं बुडविलं तेलच आलं नाही.
पहिलं अंगापुरतीच भाजी टाकायची अंगापुरती. आता अंगापुरता बोंगाच केलाय. म्हणजे भाजी करायचं
<laughs>
आणि तेवढी तरी देते म्हणून बघ, म्हणून म्हणून भाजी
एक तर उशिरा येते पुन्हा भाजी कस.
आहे.
आता त्यांनाच ऊस तोडायचा ना तू ते बंद करत किती झालं असतं, किती मिनिटं झालं असतं ते बंद कर ना.
हम्म. काय?
किती झाले मिनिटाचं?
15.
कर बंद.